या पंढरपुरात हवसान देवा लेक ग मैना, हवसान देवा लेक.
या पंढरपुरात हौसान देवा लेक ग मैना, हौसान देवा लेक.
या पंढरपुरात हवसान देवा लेक ग मैना, हवसान देवा लेक.
या पंढरपुरात हौसान देवा लेक ग मैना, हौसान देवा लेक.
गल्लो गल्ली गाय मुख हरपली तान भूक मैना, हरपली तान भूक.
गलीला या मुख हरपली तान भूक ग मैना, हरपली तान भूक.
बाई लेकीचा या जन्म कोण्या बाई वेड्यान घातला ग मैना, कुण्या बाई येड्यान घातला.
लेकीचा या जन्म कोण येड्यानं गाठीला ग मैना, कोण्या बाई येड्यानं गाठीला.
बाई सोयऱ्याच्या दारी बैल भाड्याचा राबला ग मैना, बैल भाड्याचा राबला.
सोयऱ्याच्या दारी बैल भाड्याचा राबला ग मैना, बैल भाड्याचा राबला.
मंगळवाराची हळद बुधवाराची गटाळी ग मैना, बुधवाराची गटाळी.
मंगळवाराची हळद बुधवाराची गटाळी ग मैना, बुधवाराची गटाळी.
आईची येडी माया रडती मांडवादारी ग मैना, रडती मांडवादारी.
आईची येडी माया रडती मांडवादारी ग मैना, रडती मांडवादारी.
एक चालली नांदायाला, बाप पाहे खिडकीतून मैना, बाप पाहे खिडकीतून.
एक चालली नांदयाला, बाप पाये खिडकीतून ग मैना, बाप पाये खिडकीतून.
असे बोले माय बाप, हरण चाली कळपातून मैना, हरण चाली कळपातून.
असे बोले माय बाप, हरण चाली कळपातून ग मैना, हरण चाली कळपातून.
लेक चालली नांदायाला, हिनबाई वलांडली सग मैना, हिनबाई वलांडली येस.
एक चाली नांदयाला, इना वलांडली येस ग मैना, हिनाबाई वलांडली येस.
आहा हिची येडी माया रडती पदरान डोळे पुस ग मैना, पदरान डोळे पुस.
डोळ्यांना आईची येडी माया पदरान डोळे पुस ग मैना, पदरान डोळे पुस.
लेक नांदायला चालली महाराज.
असं
आई रडली सगळ्यांनी पाहिले दादा, बाप रडला कोणीच नाही पाहिला.
मग कोणीच नाही पाहिला.
बाप रडतो तो पडद्या माग महाराज, आई रडती सगळ्यांना दिसते दादा.
आ हा, मग
लेकीचा जाण्याचं दुःख जेवढं आईला आहे त्याच्या डबल बापाला आहे.
तेवढं
सगळ्यात जास्त जीव लावती ती लेक, बापाला लेक जीव लावती महाराज.
बापाला असं
म्हणून कवीनं काय सांगितलंय दादा?
काय सांगितलं?
लेक चालली नांदायाला, हात जोडी गण गोता ग मैना, हात जोडी गण गोता.
चालली नांदायाला, हात जोडी गण गोते ग मैना, हात जोडी गण गोते.
ती लेक काय म्हणती?
काय म्हणती?
कशाच येण जाणे, धर्माची झाली आता ग मैना, परक्याची झाली आता.
कशाच येण जाणे, धर्माची झाली आता ग मैना, परक्याची झाली आता.
लेक चालली नांदायाला, आईच्या जीवा घोर मैना, आईच्या जीवा घोर.
चालली नांदायाला, आईच्या जीवा घोर ग मैना, आईच्या जीवा घोर.
9 महिने 9 दिवस वाढवले महाराज
आईच्या पोटी.
स्वतःच्या पोटामध्ये गर्भ वाढवलाय.
असं.
तळ हाताचा पाळणा केला दादा.
नेत्राचा दिवा लावला.
नेत्राचा दिवा लावला.
आ.
तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं दादा लेकीला.
असं.
शेवट शेवट काय झालंय दादा?
काय झालं?
कवीनं काय सांगितलं महाराज?
काय सांगितलं?
लहानाची केली मोठी, सत्ता नाही लेकीवर ग मैना, सत्ता नाही लेकीवर.
लहानाची केली मोठी, सत्ता नाही लेकीवर ग मैना, सत्ता नाही लेकीवरी.
जहवर माय बाप तवर माहेराची गोडी ग मैना, तवर माहेराची गोडी.
जवर आई बाप तवर माहेराची गोडी ग मैना, तवर माहेराची गोडी.
माय बाप गेल्यावर बिना आधाराच्या बेडी ग मैना, बिना आधाराच्या मेडी.
मायवर गेल्यावर बिना आधाराच्या मेडी ग मैना, बिना आधाराच्या मेडी.
कोणती महिला असू द्या महाराज, जोपर्यंत आईबाप जिवंत आहे
आहा, तोवरच माहेर,
तोपर्यंत त्या माहेराला गोडी महाराज.
असं
एकदा का आईबाप गेले कोणी नाही कुणाच दादा.
मग
जरी भाऊ असला दादा, भाऊ फक्त सही पुरता.
आ सही पुरता.
जोपर्यंत मायबाप आहे माझी लक्कत जर कधी लेक त्या माहेराला गेली दादा, लेकीची कधीच पिशवी रिकामी जाणार नाही.
तवर आ आई बापा असल्यावरच फक्त.
आईबाप जोपर्यंत आईबाप जिवंत आहे थोडं का होईना पण काहीतरी देणार, डाळ देणार, भाजीपाला सुद्धा देणार महाराज,
आ आ सगळंच देणार.
एवढा जीव असतो त्या लेकीवर आईबापाचा.
बर.
आमचं चालूच आहे, तुम्ही चालू द्या.
जवर माय बाप माहेरात येऊ जाऊ ग मैना, माहेरात येऊ जाऊ.
जवर माय बाप मायरात येऊ जाऊ ग मैना, मायरात येऊ जाऊ.
माय बाप गेल्यावर कोणाचे कोण भाऊ ग मैना, कोणाचे कोण भाऊ.
माय बाप गेल्यावर कोणाचे कोण भाऊ ग मैना, कोणाचे कोण भाऊ.
बाई बहीण या भाऊ एका झाडाचे संतर ग मैना, एक बाई झाडाचे संतर.
एक बाई झाड
बाई बहीण ग भाऊ एका झाडाचे संतन ग मैना, एका झाडाचे संतन.
आली परयाची नारे, परयाची नार म्हणजे बहीण भाऊजाई बर का.
भाऊजाई.
आता निखिल दादाचं लग्न होणार दादा.
हो हो.
भाऊजाई येणार.
असं.
बहिणीच्या प्रेमामध्ये अंतर पडणार दादा. भावाचं आणि बहिणीचं किती प्रेम असू द्या दादा, एकदा का भाऊजाई नावाचा प्राणी घरामध्ये आला दादा, भावा बहिणीच्या प्रेमामध्ये दुरावा निर्माण होणार.
हो,
आली परयाची नारे, हिनबाई पाडले अंतर मैना, हिनबाई पाडले अंतर.
आली परयाची नारे, हिनाबाई पाडले अंतर ग मैना, हिनाबाई पाडले अंतर.
असा बोले भाऊ राया. तो भाऊ काय म्हणतो त्या भाऊजाईला?
काय म्हणतो?
बहिणीला काय म्हणतो दादा?
काय म्हणतो?
असा बोले भाऊ राया, बाई माझी आली दिवाळीला ग मैना, ताई माझी आली दिवाळीला.
असा बोले भाऊ राया, बहीण माझी आली दिवाळीला ग मैना, बहीण माझी आली दिवाळीला.
अशी बोले भावजई, आली बाई मला लुटायाला ग मैना, आली बाई मला लुटायाला.
अशी बोले भाऊजाई, आली बाई मला लुटायला ग मैना, आली बाई मला लुटायला.
असा बोले भाऊ राया. तो कुणाल दादा काय म्हणतो बहिणीला?
काय म्हणतो?
बहीण माझी आली तशी गेली ग मैना, ताई माझी आली तशी गेली.
असा बोले भाऊ राया, बहीण माझी आली तशी गेली ग मैना, ताई माझी आली तशी गेली.
कुणाल दादाची बायको काय म्हणती?
काय म्हणती?
गंजबाई भोळवण केली ग मैना, गंजबाई भोळवण केली.
गंजबाई बोळवण केली ग मैना, गंजबाई बोळवण केली.
असा बोले भाऊ राया, वाड बहिणीला ताक मैना,
वाढता
ताईला ताक.
असा बोले भाऊराया, वाड बहिणीला ताक ग मैना, वाड बहिणीला ताक.
अशी बोले बाबजई, डेऱ्या खाली गेला साप ग मैना, डेऱ्या खाली गेला साप.
बोले भाऊजई, डेऱ्या खाली गेला साप ग मैना, डेऱ्या खाली गेला साप.
असा बोले भाऊ राया, ताई तुला सासूरवास कसा ग मैना, ताई तुला सासूरवास कसा.
असा बोले भाऊ राया, ताई तुला सासरवास कसा ग मैना, ताई तुला सासरवास कसा.
ऐकलं का दादा? सासूरवास आताच्या पुरीला नाही बाबा.
आता नाही सासरवास.
पहिल्या म्हाताऱ्या, आता ही बाई म्हातारी डोळे पुसू राहिली. सोपं नाही बाई. पहिला सासूरवास होता, आताच्या पोरी सासूरवास काढते नाही. थोडं थोडं तरी तानातानी झाली, लगेच फारकत घेऊन मोकळे.
लगेच डिसिजन होतं घ्यायची तयारी लगेच.
आत्ताच्या पुरीला सासूरवास हा विषय माहीतच नाही.
नाही नाही.
म्हातारीच्या डोळ्यातून पाणी आला दादा.
ओ.
सासूरवास गोष्ट खडी अवघड आहे बाबा.
हा.
पहिल्या बायाला होता उचलून भाकर, उचलूनच कालवान, जेवढं देईल तेवढंच खायचं, हाय त्याच परिस्थितीत राहायचं दादा.
हा हा.
आता तसं नाही आजी. आता काय झालं माहिती का? हे सरकारचं धोरण झालं. ठीक आहे, काही गोष्टी चांगलं आहे.
सासून सुनाला कामच सांगायचे नाही आताच्या काळात.
आत्ताच्या काळात पहिलं म्हणजे सांगेल ते करावं लागायचं.
कानानं ऐकायचं,
ह्या कानानं सोडून द्यायचं,
डोळ्यानं पाहायचं.
आत्ताची गोष्ट आहे.
हा.
पहिलं तसं नव्हतं दादा.
तुम्ही कराल ती पूर्व दिशा, तुम्ही खाना आम्हाला जगवा, असं म्हणायचं आता.
ते चांगलं होतं.
हा.
आत्ता फार वाईट काळ आला महाराज.
हो हो.
तो भाऊ काय म्हणतो त्या बहिणीला?
काय म्हणतो?
ताई तुला सासूरवास कसा ताई?
हो. असं.
ती बहीण म्हणते दादाला.
काय म्हणती?
दादा हे म्हणलं माझ्या दादा रे दादा,
ओ. आहा.
भाऊ संसाराचा फासा, गळा रुतला जाऊ कसा ग मैना. सांगता येत नव्हतं आणि बोलता येत नव्हतं दादा.
हा.
गळा रुतला जाऊ कसा.
संसाराचा फासा. गळा रुतला जाऊ कसा ग मैना. गळा बाई रुतला जाऊ कसा.
बोलतो भाऊराया, बाई गावाच्या खालती रथ वाजे धडा धडा ग मैना. रथ बाई वाजे धडा धडा.
बाई गावाच्या खालती रथ वाजे धडा धडा ग मैना. वाजे वाजे धडा धडा.
भावाच्या गुणासाठी. किती भावा बहिणीचं प्रेम असू द्या महाराज.
मग.
भाऊ कुठं जत्राला जर गेला दादा, 5 रुपये जर खर्ची दिली महाराज.
हा. असं.
आताच्या काळात नाही, पहिल्या काळात 5 रुपयाची खर्ची म्हणजे भरपूर झाली महाराज.
5 रुपये नाही, एक आना न दोन आनाच होता तवा.
तो लय जुना काळ झाला दादा.
जुना काळ झाला.
काही का आणि द्या.
हा.
एवढा एवढा खाऊ जरी आणला दादा,
असं.
तो भाऊ काय म्हणायचा माहिती का?
काय म्हणायचा?
हे माझ्या ताईसाठी राहू द्या, माझ्या दिदीसाठी राहू द्या.
हा.
आताच्या काळात नाही, आता 500 काय पण 5000 जरी दिले तरी बहिणीला कमीच आहे बाबा.
हा.
तो भाऊराया काय म्हणतो?
काय म्हणतो?
गावाच्या खालती रथ वाजे धडा धडा.
आहा.
पण त्या भावाच्या गुणासाठी त्या बहिणीचं काळीज काय करत होतं महाराज?
काय म्हणत होत?
भावाच्या गुणासाठी बहीण माझी रडे धडा धडा ग मैना, ताई माझी रडे धडा धडा.
भावाच्या गुणासाठी बहीण माझी रडे धडा धडा ग मैना. ताई माझी रडे धडा धडा.
बाई रानातला वाघ. वाघ म्हणल्यावर लेकीचं मार का महाराज?
हो.
कसा बाई गवतामधी लोळे ग मैना, कसा बाई गवतामधी लोळे.
बाई रानातला वाघ.
वा वा.
कसा बाई गवतामध्ये लोळे ग मैना. कसा बाई गवतामध्ये लोळे.
लेकीच नाही बरे, आई बापाचं हृदय जळे ग मैना, आई बापाचं हृदय जळे.
लेकीच नाही बर, आई बापाचं हृदय जळे ग मैना, आई बापाचं हृदय जळे.
या पंढरपुरात हवसान देवा लेक ग मैना, हवसान देवा लेक.
या पंढरपुरात हवसान देवा लेक ग मैना, हवसान देवा लेक.
सुंदरी ग ग ग ग तू मैना गे, हे दाजी, हे दाजी, हे हा. धन्यवाद शांतपणे गाणं ऐकल्याबद्दल. ज्यांना आवडलं त्यांचे धन्यवाद, ज्यांना नाही आवडलं त्यांचे सुद्धा धन्यवाद. आमचा चॅनल आहे, तुमचं कसं काय नाव आहे तुमच्या चॅनलचं? Marathikirtanseva या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून काय, एवढंच आहे का? तसंच आमचं मल्हारी छंद मल्हारीचा योगेश जाधव सिद्ध पिंपरी.